हाय हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर सर्व कसे आहात? सर्व मजेत असतील अशी अपेक्षा करते आणि आजच्या आपल्या व्लॉगला सुरुवात करते. तर आज सकाळी सकाळी माझ्यावरती कामाचा एवढा लोड आलेला आहे, कारण माझीच चुकी आहे. मी रात्री भांडी वगैरे स्वच्छ करून झोपले नाही किंवा किचन कट्टा आवरून झोपले नाही, तर त्याचा परिणाम सकाळी उठल्याबरोबर मला कामाला लागावं लागले. नाहीतर एरवी थोडंसं रिलॅक्स सकाळची सगळी कामं करत असते, पण आज खूप गडबडीत मी कामाला सुरुवात केलेली आहे. रात्रीची एवढी सगळी भांडी माझी पडली होतात आणि त्याच्यामध्ये चहा नाश्त्याचीसुद्धा सकाळी क भांडी पडली. तर म्हटलं चला किचन कट्टा अगोदर स्वच्छ करून घेऊया, नंतर बाकीची कामं करूया. कारण किचन जर क्लीन असेल तरच बाकीची सगळी कामं लवकर लवकर होतात. म्हणजे बघता बघता आपल्याला स्वयंपाकालासुद्धा लागता येतं किंवा स्वयंपाकाची तयारीसुद्धा आपल्याला करता येते. त्यामुळे अगोदर किचन वाट्टा मी स्वच्छ करून घेते. इथे भांडे तर एवढे पडतात दिवसांचे, म्हणजे चार पाच वेळा जरी भांडी मी स्वच्छ केले तरीसुद्धा ते अजूनच पडत राहतात. का मला ते त्याचं कारण माहीत नाही. आणि आई बोलते की तुझ्याकडनं एवढी सगळी भांडी पड पडतात, आम्ही स्वयंपाक करताना किंवा आम्ही काम करताना असं काही एवढा पसारा करत नाही. आणि त्याचं कारण मला खरंच कळलं नाही की मी स्वयंपाक करताना एवढा पसारा का होतो. त्याचं कारण तुम्हाला माहीत असेल तर माझ्यासोबत शेअर करा, असं का होतं ते, म्हणजे मला कमेंट करायला विसरू नका. तर बघा भांडी स्वच्छ केली, नंतर किचन कट्टासुद्धा स्वच्छ करून घेतला, गॅस ओटा वगैरे सगळं काही क्लीन केलं आहे मी. आणि असं स्वच्छ असलं तरच मला माझं मन लागतं घरामध्ये, नाहीतर एखादं काम करायचं आणि एखादं काम ठेवायचं असं केल्यानंतर माझं अजिबात मन लागत नाही. तर इथे मी सगळं स्वच्छ करून घेतलं आहे आणि त्याचबरोबर आज ह्यांचा उपवास आहे, तर त्याच्यामुळे तीसुद्धा मी तयारी करते. म्हणजे बटाटे उकडायला ठेवलेले आहे, दूध एका साईडला ठेवलेलं आहे, अशी बरीचशी कामं म्हणजे काय बोलतात त्याला की एकामध्येच खूप सारी कामं करण्याचा मी प्रयत्न करत असते. म्हणजे आता भांडी घासत होते तर त्याच्या अगोदर मी शेंगदाणे वगैरे पण भाजून घेतले, कारण मला असं वाटतं की कमी टायमिंगमध्ये जास्तीत जास्त काम उरकलं पाहिजे. आणि किचनमध्ये असलं की आपलं लक्ष इकडे तिकडे सगळीकडे असतंच, त्यामुळे मग माझे गॅस पण चालू असतात, हात पण चालू असतं, सगळंच काही. आणि त्याबरोबर मुलांकडे लक्ष देणं हे सुद्धा चालू असतं, म्हणजे मल्टीटास्किंग असं म्हटलं तरी पण चालेल. तर बघा तुम्हाला म्हटलं तसं मी शेंगदाणे जवळपास एक दीड किलोचे, म्हणजे त्यापेक्षा एक किलोच्यापेक्षा जास्तच असतील, तर एवढे मी भाजून घेतले. कारण मला गडबडीत सगळं काही करावं लागतं, म्हणजे मायराचा टिफिन वगैरे द्यावा लागतो, तर मी असंच करते. शेंगदाणे आणल्यानंतर ते व्यवस्थित स्वच्छ करून घेते, नंतर भाजून घेते आणि त्याचं लगेच कूटसुद्धा बनवून घेते आणि ते कूट मी फ्रीजमध्ये डब्यामध्ये घालून ठेवत असते. म्हणजे शेंगदाण्याला शक्यतो मुंग्या वगैरे लागतात आणि कूट केल्यानंतर तर जास्तच मुंग्या वगैरे होतात, त्यामुळे मग ते कूट मी सेफ राहण्यासाठी, व्यवस्थित राहण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवत असते. आणि प्रत्येक वेळीचं माझं हेच रुटीन असतं. जेव्हा कधी शेंगदाणे मी म्हणजे माझं पहिलं कूट संपेल शेंगाचं, तेव्हा दुसरं कूट जेव्हा मी बनवते तेव्हा ते असंच व्यवस्थित डब्यामध्ये टाकून ठेवलं ठेवलेलं असतं आणि ते सुद्धा डब्बा फ्रीजमध्ये असतो. तर तुम्ही असं करता का? आणि नसेल करत तर एकदा ट्राय करा. एकदम व्यवस्थित शेंगदाणे किंवा शेंगाचं कूट फ्रीजमध्ये एकदम छान राहतं. त्याचबरोबर तुम्ही खोबरं असतं म्हणजे सुकलेला नारळ वगैरे त्याचेसुद्धा व्यवस्थित आपण छोटे छोटे तुकडे करून ते सुद्धा आपण फ्रीजमध्ये सेफ ठेवू शकतो. म्हणजे बाहेर खोबरं ठेवल्यानंतर त्याला असं कडवट वास येतो, असं वेगळाच वास येतो, म्हणजे काहीतरी होतं त्याला, काळपटपणा किंवा पिवळसर व्हायला लागतं. तर ते फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर असं काहीही होत नाही, खूप छान राहतं. तुम्ही ट्राय नसेल करत तर नक्की ट्राय करा आणि मला त्याचा फीडबॅक नक्की द्या. आपल्या व्लॉगखाली कमेंट करा आणि करत असाल तर त्याचा अनुभव तुम्हाला असेलच. तर बघा इथे माझे शेंगदाणेसुद्धा बारीक करून म्हणजे होत आहेत, कारण सकाळी सकाळी मला असं वाटतं की पटपट हात चालवला तरच मला दिवसा आराम करायला भेटेल. त्यामुळे सकाळी सकाळी माझी सगळी गडबड असते. आणि आज मी एक चुकीचं काम केलं, ते म्हणजे रात्री मी भांडी स्वच्छ करून ठेवले नाही, किचन वाट्टासुद्धा आवरून ठेवला नाही. एक आळस केला पण दुसऱ्या दिवशी त्याचं मलाच करावं लागलं, दुसरं कोणी काही करणार नसतं. तर तुम्ही असं करत जाऊ नका, रात्रीची कामं रात्रीच उरकून ठेवत जावा. मी असं करतेच, म्हणजे दररोजची कामं दररोज उरकून ठेवण्याचा प्रयत्न करते, पण कधी कधी असतं ना की कंटाळा येतो किंवा मन लागत नाही कुठल्या कामामध्ये, तर असं काही होतं माझ्या बाबतीतसुद्धा. आणि कधी कधी चालतं, म्हणजे दररोज तर आपण सगळी कामं जिथल्या तिथे वेळेवर केली जातात, पण एखाद्या दिवशी असं काही झालं तर मला नाही वाटत आपण काही चुकीचं करतो. म्हणजे गृहिणींना एवढं सगळं काम असतं आणि त्याच्यामध्ये लेकरं वगैरे सांभाळणं म्हणजे खूप कठीण आहे, टास्क आहे तो हाऊसवाईफ मदरसाठी. तर बघा माणूस पण किती मध्ये मध्ये येऊन सारखं काही ना काही त्याचं चालू असतं, काही खाणं पिणं तर सगळंच असतं. आणि मायरासुद्धा मध्ये मध्ये येऊन करत असते. पण मायराचं एक आहे की तिला जेव्हा सुट्टी असते किंवा तिला जेव्हा टाईम असतो तेव्हा मला ती मदत करण्याचा प्रयत्न करते. मग भले तिला थोडंसं फार ओरडावं लागलं तरी पण ती मला मदत करते. आणि आत्तापासूनच मुलींना सवय लागणं, मुलींना म्हणण्यापेक्षा आपल्या लेकरांना सवय लावणं खूप गरजेचं आहे. म्हणजे त्यांनी त्यांचं तरी करता यावं, म्हणजे त्यांना त्यांची कामं तरी स्वतःच्या हातानं करता यावी एवढी तरी त्यांना कामं आपण दिली पाहिजे. म्हणजे काहीतरी कधीतरी बनवायला सांगितलं पाहिजे किंवा घरातलं जे काही स्वच्छतेचे काम असतात ते त्यांनी केलं पाहिजे. म्हणजे हळूहळूच त्यांना असं कामामध्ये गुंतवलं तर ते एक म्हणजे फ्युचरसाठी ते रेडी हो झालेले असतात किंवा होतात. आमची आई पण तशीच करायची, जास्त नाही पण थोडं थोडंसं काम आमच्याकडनं करून घ्यायची आणि तेच खूप बेस्ट आहे. कारण मला लग्न झाल्यानंतर एवढं काही असं प्रेशर वाटलं नाही की कसं करायचं. आता आत्ताच्या मुलींचं असतं बघा कसं स्वयंपाक करायचा किंवा कसं घर हँडल करायचं, तर ते मला तेवढं काही जाणवलं नाही. मी सगळं काही व्यवस्थित हँडल केलं होतं, सगळ्यांची मनं वगैरे व्यवस्थित जपली होती.
तर असं आहे बघा. आता मायरा पण फ्रेश झाली आणि फ्रेश झाल्यानंतर तिला देवपूजा करायला खूप आवडते. म्हणजे जेव्हा कधी तिला टाईम मिळतो तेव्हा ती स्वतःहून सांगते की मी आज देवपूजा करणार किंवा मी देवपूजा करू का. तर तिला लहानपणापासून, खूप लहानपणापासून म्हणजे अडीच तीन वर्षाची वगैरे होती तेव्हापासून तिला देवाचं एवढं वेड आहे ना, म्हणजे ती स्वतःहून देवपूजा करते. कधी मी असं देवपूजा करायला लागले तर आपल्याजवळ येऊन बसते, पाया पडते किंवा मध्ये मध्ये करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे मध्ये मध्ये म्हणजे ह्याच्यावरनं एवढं लक्षात येतं की तिला पण त्या गोष्टींची आवड आहे किंवा आवड लागलेली आहे. आणि असंच हळूहळू करता त्यांची ती एक सवय होऊन जाते. आणि नंतर फ्युचरमध्ये जे काही आईचा लोड हो कमी होतो तो अशाच लेकरांमुळे, म्हणजे ते जबाबदारी घ्यायला शिकतात. आणि मायरानी जवळपास भरपूर साऱ्या म्हणजे तिच्या वयापेक्षा खूप जास्त जबाबदारी तिने घेतलेली आहे. आणि ती एक आईसारखीच घरामध्ये सगळ्यांना ट्रीट करत असते. म्हणजे मानसचं झालं किंवा तिच्या जे कोणी आजी बाबा आहेत त्यांच्यासोबत आईसारखं ट्रीट करते. म्हणजे हे करा, हे करू नका, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, असं सगळं आहे तिला. म्हणजे मला तिच्यामध्ये एक आईच दिसते. आपल्याकडनं कधी काही चुका झाल्या असतील तर ती समजावण्याचा किंवा समजून घेण्याचा सुद्धा प्रयत्न करत असते. तर हे खूप बेस्ट आहे तिच्या म्हणजे तिच्या स्वभावामधला गुण. आणि मुलींच्यामध्ये हे सगळं असणं खरंच गरजेचं आहे. आत्ताच्या ज्या काही मुली बघते मी तर त्यांना खरंच स्वतःचं ताट प्लेट उचलून ठेवण्याची एवढीसुद्धा त्यांच्या घरच्यांनी सवय लावलेली नसते. आणि अशा मुली पुढे जाऊन खूप म्हणजे त्यांच्यासाठी सुद्धा घातक असतात आणि बाकीच्या इतर कुटुंबियांसाठी सुद्धा खूप घातक ठरतात. त्यामुळे जे पण काही आपल्याला सवय लावायची आहे किंवा जे पण काही मुलांवरती संस्कार टाकायचे आहेत ते आपल्या घरापासूनच करायला हवेत असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मायराची देवपूजा चाललेली आहे, त्यामुळे मी काही तिला डिस्टर्ब केलं नाही. तिला म्हटलं तुझं तू करून घे आणि मी बाकीचं बनव बनवते किंवा स्वयंपाकाला वगैरे लागते. तर मला मध्येच आठवले की मानसने अजून काही नाश्ता वगैरे केला नाही, म्हणून त्याच्यासाठी मी आता इथे सॅरेलॅक बनवते. म्हणजे घरगुती सॅरेलॅक बनवलेला आहे मी. वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी, तांदूळ, ज्वारी आणि थोडेसे गहू असं स्वच्छ करून मस्त ते खमंग भाजून म्हणजे कमी गॅसवरती असं खमंग क्रिस्पी होईपर्यंत भाजले आणि नंतर ते घरीच मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आणि हे मध्ये मध्ये मी त्याला देत राहते कारण त्याची तब्येत ऑलरेडी खराब आहे. म्हणजे पहिली चांगली होती पण मध्ये मध्ये त्यानं खूप त्याला त्रास झाला प्रत्येक गोष्टीचा, आजारपणाचा वगैरे, म्हणून त्याची तब्येत आत्ता जास्त खराब झाली. तर त्याची काळजी घेण्यासाठी किंवा त्याची काळजी त्याला ते व्यवस्थित अंगाला लागावं म्हणून मी घरीच अशा काही गोष्टी बनवलेल्या आहेत.
ज्या की म्हटलं मार्केटच्या गोष्टी कशा असतील किंवा त्यांना अजून काही आजारपणांना निमंत्रण नको म्हणून मी असं काही बरंचसं त्याच्यासाठी घरच घरीच बनवले आणि तेच मी त्याला खायला देत असते. तर इथे मी त्याचं सॅरेलॅक बनवते. तुम्हाला जर ह्याची रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी त्याची रेसिपीसुद्धा तुम्हाला शेअर करेल करेल. आणि मुलं खरंच हे आवडीनं खातात, म्हणजे माणूस तर जेवणासाठी एवढा हट्टी आहे ना, त्याला असं जेवायचं म्हटलं की जीवावर येतं. पण हे असं जे जे पण मी काही त्याच्यासाठी बनवलं आहे तर तो आता आवडीनं खातो आहे. त्यामुळे सांगते की तुम्हाला जर ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी नक्की तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेल. आणि घरचं आहे सो हेल्दीसुद्धा आहे आणि तूप वगैरे पण मी घरीच बनवते, तर ते सुद्धा मार्केटमधनं आम्हाला जास्त काही आणावं लागत नाही. साय अशी साठवून ठेवत असते, आठ दहा दिवसामध्ये एकदा घरचं तूपसुद्धा बनवते. तर शक्यतो तुम्ही तुमच्या मुलांना घरच्याच गोष्टी खायला द्या द्याव्यात अशी तर तुम्ही नक्की हे केलं पाहिजे, म्हणजे प्रयत्न केला पाहिजे. प्रत्येक गोष्ट नाही पॉसिबल होत हे मला पण माहिती आहे, पण कमीत कमी मार्केटच्या गोष्टी वापरून घरच्या गोष्टी जास्तीत जास्त देण्याचा नक्की प्रयत्न करत जावा. तर असं असतं माझं स सगळं काही रुटीन. माझं सगळं काही क्लिनिंग वगैरे झालेलं आहे. आता मानसला खाऊ घालून मला नंतर उपवासाची तयारी म्हणजे साबुदाण्याचे वडे बनवायचे आहेत. खिचडी आमच्या घरामध्ये जास्त काही कोणाला आवडत नाही, तर त्यासाठी मी साबुदाण्याचे वडे बनवणार आहे. आणि यांना उपवास असले की मी स्वयंपाकसुद्धा टाळतेच, कारण मग स्वयंपाकसुद्धा शिल्लक राहतो आणि जे काही फराळाचं बनवलेलं आहे ते सुद्धा शिल्लक राहतं. मग असं काही होऊ नये त्यामुळे मी काय करते, एकच काहीतरी बनवत असते. म्हणजे ह्यांचा उपवास असले की शक्यतो फराळाचंच घरामध्ये असतं त्या दिवशी. मग आता मला बनवायचे आहेत वडे, बाकीची सगळी मी तयारी करून ठेवलेली आहे. मिरची वगैरे बारीक करून ठेवलेली आहे, तुम्ही पाहिलं तसं शेंगाचं कूट बनवून ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर बटाटेसुद्धा मी उकडायला ठेवले होते. तर ते सगळं झालं आहे माझं. एवढं मानसला खाऊ घालायचं झालं की लगेचच मी फराळाचं बनवायची तयारी करणार आहे. तर मानस बघा किती हट्टी झाला आहे, त्याला किती वेळा मी सांगते की मोबाईल बघू नको, पण त्याचं काही हट्टीपणा जात नाही. पण ही सवय नक्कीच त्याची बंद करणार आहे मी. तर बघा त्याचं खाणं वगैरे झालं मानसचं, आता जरा वेळ खेळतोय तो आणि त्याचं खेळून होईपर्यंत माझं हे किचनचं सगळं काम पण आवरेल. तर अगोदर मी मानससाठी वडे बनवते, म्हणजे त्याच्यामध्ये मिरची वगैरे न टाकता, कारण मानस अजून एवढं काही तिखट खाण्यासाठी तयार झालेला नाही आहे. कधीतरी एखादा घास खातो पण खूप गोंधळ करतो तिखट खाल्ल्यानंतर, खूप रडतो जोरजोरामध्ये. तर त्यामुळे त्याला एक चार पाच वडे मी अजून अगोदर बनवून घेते आणि त्यानंतर मग मिरची टाकून, म्हणजे हिरवी मिरची जी काही मी बारीक केली ती टाकून आमच्यासाठी वडे बनवू. कारण जर त्यांनी चुकून एखादा वडा मागितला खाण्यासाठी तर मी त्याला बिना मिरचीचा देऊ शकते, त्यामुळे त्याचा अगोदर मी बनवते.
आणि प्रत्येक आईला मुलांची काळजी असतेच, असं म्हणजे असतेच, दुर्लक्ष करून मुलांवरती चालत नाही. तर असं सगळं माझं रुटीन असतं. तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आपले व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट करा. आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायलासुद्धा अजिबात विसरू नका. पटकन जाऊन सबस्क्राईब करा. आणि अजून तुम्हाला काय नवीन पाहायला आवडेल किंवा माझ्यामध्ये काही चेंजेस करायला हवेत का, तर हे सुद्धा तुम्ही माझ्या कमेंटमध्ये सांगू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या फॅमिलीमध्ये पाठवा, कारण नवीन नवीन फॅमिली माझ्यासोबत जुडली जाईल ह्यासाठी. आणि सगळ्यांचा सपोर्ट असावा ही अपेक्षा आहे माझी, कारण मराठी माणसाला खूप कमी सपोर्ट करतो आपण. आपण बाकीच्यांचे वगैरे व्हिडिओ पाहतो, किती सपोर्ट करतो, तसं मराठी माणसालासुद्धा सपोर्ट असायला हवा आपल्याच लोकांकडून. त्यासाठी माझा प्रयत्न आहे. सो सपोर्ट करा, कमेंट करा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. अजून काही तुम्हाला नवीन पाहायचं असेल तर त्याचीसुद्धा कमेंट करा. तर बघा, असा होता माझा आजचा व्लॉग. तर आता मी इथेच व्लॉग एंड करते. बाकीचं जे काही राहिलेली कामं आहेत, म्हणजे वडे वगैरे बनवायचं आहे, ते मी बनवून घेते. आणि त्याचबरोबर नवीन व्लॉगसाठी तयार राहते, म्हणजे नवीन ब्लॉग आपला लवकरच येणार आहे आणि तोसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या इन्स्टा I डीलासुद्धा फॉलो करायला अजिबात विसरू नका. इन्स्टा मा माझा इन्स्टा I D आहे Monika Korde या नावानं. तर चला आता मी सगळं राहिलेलं काम करून घेते आणि भेटते तुमच्याशी नवीन टॉपिक, नवीन व्लॉगमध्ये नवीन टॉपिकसहित. तोपर्यंत सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा, सर्वांनी काळजी घ्या, एकमेकांना जोडून राहा. म्हणजे मोबाईलच्या ह्या जमान्यामध्ये संभाषण कुठेतरी कमी पडतंय किंवा मान जो माणसं जोडलेली म्हणजे जोडलेली माणसं आहेत त्यांच्याशी बोलणं आपलं कमी होतं आहे. त्यामुळे एकमेकांशी बोलत राहा, मजेत राहा, काळजी घ्या. तर चला आता मी हा व्लॉग इथेच एंड करते. Bye bye, take care.